नर्मदी हर पाणीच्या झाडीमध्ये नर्मदा मातेत आपण प्रवास करतो आहे आणि आजचा प्रवास हा थोडासा वेगळा आहे कारण आज मैयामध्ये वादळ सुरू आहे प्रचंड मोठ्या लाटा इथे येत आहेत आपण बघू शकत आहे की नाव हलतेलखावे खाते उड्या मारते आहे अतिशय थरारक असा हा प्रवास आहे आपण आता मैयाच्या मध्यभागाच्या थोडं बाजूला आलो आहे मध्यभागी तर एवढ्या भयानक लाटा होत्या की कॅमेरा पकडता येत नव्हता आता थोडासा कॅमेरा पकडता येतोय पण अजूनही लाटा रुद्र स्वरूपात आहेत आपण वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला चालू आहे त्यामुळे नावेला खूप कष्ट करावं लागतात आपण नावेचं टोक बघितलं तर आपल्या लक्षात येईल की नाव उडते मातीचं असं स्वरूप फार क्वचित बघायला मिळतं हिरवी सरदार सरोवर धरणाचा हा जलाशय अतिशय शांत असतो परंतु आज मात्र मोठ्या प्रमाणात लाटा इथे उसळलेल्या आहेत आपण बघू शकताय किती मोठ्या लाटा आहेत दोन दो, दोन तीन तीन फुटाच्या लाटा लाट आहेत लागे जामी एक क्षारसागरी खळाळ त्या जळात शोभते पापभूजीचे सलील टाकते मरावयास भीती त्या भयास पूर्ण भेदि ते नमू तुझ्या पदारबिंदी माय देवी नर्मदे नमो तुझ्या विंदी माय देवी नर्मदे महापुरे प्रचंड भूवनील पापदंडिध्वनीभे समस्त पापपर्वतासखंडेखंडसीत लक्ष्मी महापलयखंडिदृापदारगिंदे माय दे पदारगण दे माय पदार मायदे